नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मगची माहिती. तर चला सुरुवात करूया. तर मंडळी, सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे, ह्या कल्पनाताई म्हणतात ती तन्वी सापडल्यामुळे रविराज भाऊजीला आणि प्रतिमाला कुठे आनंद झालाय. आता हे प्रतापराव म्हणतात, खरं तर आहे ना ती तन्वी भेटायलाच नव्हती पाहिजे होती. म्हणजे काय ना, तिच्याबद्दल आपल्या मनात जे प्रेम आहे ना ते तसंच राहिलं असतं. अरे लहानपणी ती किती गोड मुलगी होती, तेवढंच लक्षात राहिलं असतं आपल्या. आता मंडळी असं प्रतापराव आता म्हणतात, तर आता सगळेजण म्हणजे जरासं त्यांच्याकडे लक्ष देऊनच ऐकत आहे मंडळी. आता कल्पनाताई थोडं वेळ असे गप्पा राहतात आणि मग आता ते म्हणतात, मला तर या सगळ्यामध्ये ना अश्विनचीच लय काळजी वाटायला लागली. नाही म्हणजे त्याला त्याच्या बायकोचा खोटेपणा कसा पटवून द्यायचा ना ते मला कळतच नाहीये. आता हे प्रतापराव म्हणतात, अगं ए कल्पना, एखादा जर असा बेअक्कल जर माणूस असा वागला असता ना तर मग आपण त्याला सोडून टाकलं असतं. अगं कल्पना, पण तो अश्विन आहे, अश्विन तो काय बेअक्कल नाहीये. अरे आई वडील सांगतायत, भाऊ सांगतोय, जग सांगतंय, तरी पण त्याला काय कळतच नाहीये ती मुलगी कशी येते. आता बघा मंडळी, अस्मिता ताई म्हणते की मला तर वेगळीच भीती वाटते बाबा. नाही आपण त्या तन्वीला घराबाहेर खा म्हणजे काढलंय खरं, पण ती काही करून अश्विनला गुंडाळणारच, ती त्याचा हात धरून आपल्या घरात शिरणारच. असं मंडळी बोलल्यानंतर सगळेजण आता घाबरलेलेच आहे हा का, म्हणजे सगळ्या जणांना लय अश्विनची काळजी होत आहे मंडळी. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडे बघा, आता ही प्रिया आणि अश्विन हे दोघे जण त्या गेटच्या बाहेर बसलेले आहेत आणि या प्रियाला सारखे सारखे मच्छर चावत आहेत मंडळी. आणि मंडळी त्याच्यामुळे ती लय वैतागलेली आहे. आणि मंडळी आता ती अश्विनला लगेच समजवायला लागते, अरे अश्विन, अरे आपण पुन्हा प्रयत्न करूया ना रे, अरे सगळेजण तुझं ऐकतील अश्विन. तर मंडळी आता अश्विन लगेच म्हणतो, नाही तन्वी, हे बघ त्यांच्याशी बोलण्याची मला आता अजिबात इच्छा होत नाहीये. अगं तन्वी, तुला माहित आहे का, अगं जेव्हा तू जेलमध्ये शिक्षा भोगत होती तेव्हा हे लोक इकडे नाचत खेळत होते, त्यांना काही फरक पडतच नव्हता. आता मंडळी आता ही प्रिया लय वैतागलेली आहे आणि मग आता ती म्हणते, अरे असू दे ना, हे बघ तसेही माझ्यामुळे माझी माणसं दुखावली गेली, हे मला चालणार नाही. पण मंडळी आता अश्विन तर या प्रियाचा काहीच ऐकत नाही. तो म्हणतो, नाही तन्वी, मला त्यांच्याशी अजिबात बोलायची इच्छा नाहीये. मग मंडळी आता या प्रियाला लय जास्त राग आलेला आहे. मग आता ती म्हणते, मग काय करायचं अश्विन, सांग आता तूच, या चिखलात आणि गवतात झोपायचं का आता आपण? आता मंडळी हा अश्विन तर आहे ना आता या प्रियाकडे बघतच राहतो. आता मंडळी बघा इकडे आता ही सायली म्हणते, आपण तसं होऊनच द्यायचं नाही. तर आता अर्जुन म्हणतो, आणि तसंही अश्विन काही तिला या घरात परत काय आणणार नाहीये, तर मग परत ती असा प्रयत्न का करेल? तर आता मंडळी ही अस्मिता ताई म्हणते, पण तरी सुद्धा ती तन्वी कोणत्याही थराराला जाऊ शकते. नाही ते काय ना, मी आतापर्यंत तुम्हाला एक गोष्ट सांगितली नव्हती, पण मग आता बोलल्यावर मंडळी आता असं ती म्हणते. मग आता ती अचानक गप्पच बसते. मग आता मग आता अर्जुन म्हणतो पण काय, अगं काय सांगितलं नाही तू, पटकन बोल ना. मग मंडळी आता अस्मिता ताई आता लय गप्प राहते आणि मग आता ती फायनली म्हणते, चोरोटी दिवशी ते तेल सांडलं होतं ना, ते तन्वीनीच सांडलं होतं. आता हे ऐकून मंडळी सगळ्यांचे तोंड व्हाईट अँड ब्लॅक झालेले आहेत. आणि मंडळी आता पुढे अस्मिता ताई म्हणते, मी त्या तेलावरून घसरून पडावा आणि त्याचं नाव सायलीवर यावा असं तिचा प्लॅन होता. आता मंडळी आता अर्जुन म्हणतो वॉट? तर मग मंडळी आता हे प्रतापराव म्हणतात, म्हणजे सायलीला नाव टाकण्यासाठी ती तन्वी तुझ्या बाळ उठली अस्मिता. आता मंडळी अस्मिता ताई आता म्हणते हो, पण मग सावरा सावर करत म्हणाली की त्या तेलावरून मी नाही सायली पडेल. आता हे ऐकून मंडळी अर्जुनला आता लय राग आलेला आहे. तर आता अस्मिता ताई म्हणते आणि ते तेल तिने सांडवलं होतं तिकडे, ह्याची पण तिने नंतर कबुली केली. आता मंडळी आता सायली म्हणते किती भयंकर मुलगी आहे ती, मधुभाऊंनी आमच्यावर काय संस्कार केलेले आणि ही प्रिया कशी वागतेय. आणि मंडळी आता तुम्ही इकडे बघा, आता ही प्रिया या अश्विनला समजून समजून थकली आहे, पण हा अश्विन काय म्हणजे घरच्यांना मनवण्यासाठी का तयार नाहीये. आता मंडळी बघा, आता अश्विन आणि अश्विन आता कॉपीकेटर आहे हा का. आता तो या प्रियाला म्हणतो तन्वी तुला घरात जायचं आहे ना? आता मंडळी ही प्रियाला खुश होऊन म्हणते हो हो जायचंय. मग आता अश्विन म्हणतो मग आता आपल्याकडे फक्त एकच मार्ग आहे. अगं तन्वी तुला माहित आहे का, जेव्हा दादाला आणि त्या सायलीला घरात घेत नव्हतो आम्ही, मग त्यांनी GARDEN मध्ये तंबू बांधला होता. मग काय, मग आम्हाला मग त्या दोघांना घ्यायलाच लागलं. तर आता मंडळी आपल्याला आता थोडंसं भूतकाळामधलं इकडे दाखवण्यात आलेलं आहे की अर्जुन आणि सायली या दोघांनी मिळून कसं GARDEN मध्ये तंबू बांधला होता. आता बघा मंडळी, आता अश्विन कॉपीकेटर म्हणतो आता आपण पण आता तेच करायचं. आणि आता ते दोघे जण GARDEN मध्ये निघून गेलेले आहेत मंडळी. आणि मंडळी इकडे बघा, आता विमलताई म्हणते नाहीतर काय, देव करो आणि अस्मिताताईच्या बाळावर ते तन्वीताईची नजर नको लागायला. आता मंडळी आता ते विमलताई जरासं टेन्शन मध्येच म्हणतात हा का. आणि आता अर्जुन म्हणतो त्या तन्वीला आहे ना तिच्या कर्माची शिक्षा भेटणारच आहे. आणि आता हे कल्पनाताई पण म्हणतात मला आत्ताच्या आत्ता त्या तन्वीला जाब विचारायचा आहे की तिने अस्मिताच्या बाबतीत असं का केलं. मग मंडळी आता ते उठून जाणारच असतात, तेवढ्यातच मंडळी आता सायली म्हणते थांबा आई बसून राहा तुम्ही. मग आता कल्पनाताई म्हणतात अगं पण, मग आता सायली म्हणते बसून राहा तुम्ही, तुम्ही कुठेही जायचं नाही आई. मग मंडळी आता हे कल्पनाताई बसतात आणि मग आता ते म्हणतात अगं पण सायली या तन्वीने अस्मिताच्या बाळाचा पण विचार नाही केला.
आणि मी काय गप्पा बसायचा का ग? तर मंडळी आता सायली म्हणते, आई मला सांगा या घराच्या किल्ल्या कोणाकडे आहेत? तर मंडळी आता कल्पनाताई म्हणतात, अगं हा काही प्रश्न आहे सायली, तुझ्याकडे आहेत. तर मंडळी आता सायली म्हणते, ते फक्त किल्ल्या नाही आई, पूर्णाजींनी खूप विश्वासाने सोपवलेली ती जबाबदारी आहे माझी आणि मी तीच जबाबदारी पार पाडते असं तुम्ही समजा. तर मंडळी आता अर्जुन तर आता सायलीकडे बघून असतो, पण आता प्रतापराव म्हणतात, म्हणजे काय ग सायली? मग मंडळी आता सायली म्हणते, तिचे गुण एवढे मोठेत ना बाबा की ते आपण सांगूच नाही शकत आणि तिच्यामुळे फक्त आपण आपल्या घ- घराचं वातावरण काय वाईट करून घ्यायचंय का? आता मंडळी अस्मिता ते आता म्हणते, मी त्या प्रियाचे लय गोष्टी सांगू शकते तुम्हाला. मग आता अर्जुन म्हणतो, नको, तिचे कारनामे आता आपण ऐकायचेच नाही. मग मंडळी बघा आता सायली आहे ना कल्पना ताईंना असं म्हणते, आई आणि तुम्हीच म्हणतात ना, त्यामध्ये तुम्ही मगाशी काय म्हणालात की प्रिया आपल्या घराला लागलेली वाळवी आहे. मग आई तुम्ही मला सांगा, आपण त्या वाळवीच्या बद्दल काही चिडतो का? आपण काही तिचा त्रास करून घेतो? आपण तिला म्हणतो हा की तू आमच्या घरात का आलीस? नाही ना, आपण तिच्यावर ठोस उपाय करतो आणि आपण तिला कायमचं विसरून जातो. आणि आता आपण सगळे त्या प्रियाच्या बाबतीत आता हेच करायचं आहे. तर आता कल्पनाताई म्हणतात, पण हे मला जमेल का? तर मंडळी बघा आता हे प्रतापराव म्हणतात, जमायला हवं कल्पना, सायली बरोबर बोलत आहे एकदम. मग मंडळी बघा आता इकडे जरासं आपल्याला फनी सीन दाखवलाय. आता सायली म्हणते, आई तुम्ही काय म्हणतात, मी या घरचे मॅनेजर आहे, तर मी मॅनेजर म्हणूनच तुम्हाला सांगत आहे की त्या प्रियाचा विचार आता तुम्ही करायचा नाही. तर मंडळी आता अर्जुन म्हणतो, ओ नाही नाही नाही, तू या घरची सीईओ आहे. मग मंडळी बघ आता सायली म्हणते, हम्म या घरची सीईओ म्हणून मी तुम्हाला सांगत आहे, आजपासून या घरात त्या प्रियाचा विषय बंद. त्या प्रियाचा विचार करून आपण आपल्या घराचं वातावरण बिघडवायचं नाही. आणि हो, तो दिवसही नक्की येईल जेव्हा अश्विन भाऊजी आपल्या घरात परत येतील, कारण तेव्हापर्यंत त्यांना सुद्धा त्या प्रियाचं खरं रूप कळलेलं असेलच. पण तोपर्यंत आपण प्रत्येक दिवस हसत खेळत आणि आनंदातच घालवायचा आहे. आता सायली असं बोलल्यानंतर मंडळी सगळेजण आता सायलीकडे स्माइल करतात आणि मग आता ते सायलीकडे बघतच राहतात. मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, आता सायली आणि अर्जुन त्यांच्या रूम मध्ये आहेत आणि आता सायली अर्जुनला म्हणते, अहो मी नवरात्रीच्या खरेदीसाठी उद्या जाणार आहे, तुमच्यासाठी जर काय आणायचं असेल तर सांगा आणि जर तुम्ही जर माझ्या बरोबर येणार असाल तर सांगा, नाही म्हणजे तुम्हाला काय हवं असेल मग ते तुम्हीच घ्याल ना. मग मंडळी बघा आता अर्जुन आहे ना, अर्जुन सायलीकडे बघतच राहतो. तर आता अर्जुन आता उठतो आणि मग आता तो या सायलीला म्हणतो, सायली टू पॉईंट ओ मी बरेचदाच पाहिले आहे, पण आज या घराची मी सायली सीओ बघितली ना. ग सायली तुला माहित आहे का, मम्मा मला सांगायची जेव्हा कोणाचीही आपल्या घरावर वाईट नजर पडते ना मग तेव्हा तू वाघीण होतीस आणि आज मी ती वाघीण बघितली सुद्धा नाही. म्हणजे तू तन्वीला घरी येऊन दिलंच नाही आणि उलट सगळ्यांवर तू ऑर्डर सोडलीस की कोणी तिचा विचार सुद्धा करणार नाही. मग मंडळी आता सायली म्हणते, आम्ही सगळ्यांना बोलले तर मग सगळ्यांनी माझं ऐकलं आणि तुम्ही काय, तुम्हाला मी किती समजून सांगितलं तरी पण तुम्ही माझं कधी कधी कुठे ऐकतात. मग मंडळी आता अर्जुन म्हणतो, ओ मॅडम तुमचं मी सगळं ऐकतो. मग मंडळी आता सायली जरासा विषय चेंज करूनच म्हणते, पण बघा ना हो, त्या तन्वीचं या सगळ्यांनी किती वर्ष ऐकून घेतलं असेल, म्हणजे सगळ्यांनी तिचं वागणं किती सहन करा म्हणजे केलं असेल ना, आणि तिच्या सगळ्या चुका पण माफ केल्या असतील. नाही आणि काय ना, मला तिचा किती पण राग आला ना तरी सुद्धा मी हे नाही विसरत की ती माझ्या माणसांच्या जवळची होती. अहो आणि तुम्हाला माहित आहे का, माहेरी असताना आहे ना सगळ्यांचा तिच्यावर खूप जास्त जीव होता. मग इकडे आल्यावर दिसलं की पूर्णाजीची आता ती तन्वी लय जीवती प्राण झालेली आहे आणि आई बाबा पण तिच्यावर खूप जास्त प्रेम करतात, कारण ती रविराज काका आणि प्रतिमा आत्याची मुलगी आहे ना, त्यामुळेच मी तिला काय बोलत नाही. नाही आणि काय ना, मी जर तिला काय बोलले तर मग माझ्या घरचे दुखवले जातील ना. बघा ना मंडळी, सायली सगळ्यांचा किती विचार करत आहे ना. आणि मंडळी आता तुम्ही बघा, आता हे सुमनताई बेचारे बसलेले आहेत आणि आता ते विचार करत आहेत, हे नक्की त्या महिपत शिकरे संगतीच कुठेतरी गेले असतील, यांची चुकींना कळत कशी नाहीये. मग मंडळी तेवढ्यातच आता हा नागराज आलाय आणि मग आता तो म्हणतो, ए सुमन जा माझ्यासाठी पाणी आण. आणि मंडळी आता ही सुमनताई जातच असते, तेवढ्यात आता ती म्हणते, अहो मी काय म्हणते. मग मंडळी जेव्हा आता नागराज आहे ना पाठी बघतो ना, म्हणजे तिच्याकडे बघतो ना, तेव्हा सुमनताई घाबरते आणि मग आता ती म्हणते, अहो नका तुम्ही चिडू नका, फक्त मी तुम्हाला एवढंच सांगते, तुम्ही त्या शिकरेशी एवढी जवळची मैत्री का ठेवलेली आहे अजून पण? तो माणूस एखादं घर उद्ध्वस्त करू शकतो. आता मंडळी बघा, आता नागराज आहे ना सुमनताईच्या अशा खांद्यावर हात ठेवतो आणि मग आता तो म्हणतो, ए सुमन, माणसाला जेवढी अक्कल असते तेवढंच त्याला बोलावं, कळलं? मग मंडळी आता सुमनताई इमोशनल होऊन म्हणते, तुम्ही फक्त एवढं ऐका ना माझं, त्या महिपत शिकरेची तुम्ही काय संबंध ठेवू नका. आणि इकडे बघा मंडळी, हा अर्जुन आहे ना चैतन्याला फोन लावायचा ट्राय करतोय, पण आता तो चैतन्य काय फोन उचलत नाही. आणि मंडळी अचानक आहे ना आता अर्जुनचं लक्ष अश्विनच्या आणि त्या प्रियाच्या तंबूवर गेलं आणि मग आता तो म्हणतो, हे कॉपी कॅटर्स, हम्म मी आणि सायलीनी आम्ही दोघांनी मिळून तो टेंट बांधला होता, तसंच या दोघांनी केले नाही. म्हणजे यांना काय वाटलं असेल की असं सगळं केल्यानंतर मम्मांनी डॅड त्यांना पटकन म्हणजे घरात घेतील.
पण ते रोज काय होणार नाही. मग मंडळी बघ आता सायली तिथून आवाज देत देत आली आहे आणि आता ते म्हणते, अहो तुम्ही इकडे काय करताय? आणि आता अर्जुन म्हणतो सिनेमा, ते पण विदाऊट तिकीट, आणि तो सिनेमा एकदम फ्लॉपच होणार आहे. काय ग सायली, तुला पण बघायचंय? मग आता तो असे असे तो आता हाताचे इशारे करून आता सायलीला म्हणतो ते बघ तिकडे. आणि मंडळी आता सायलीने पण आता तो तंबू बघितलेला आहे. मग मंडळी आता सायली म्हणते, अरे बापरे, तुम्हाला आठवतंय ना लग्नानंतर मी पण आपल्या दोघांसाठी असा एक तंबू बांधला होता, हे आपल्यासारखं करण्याचाच प्रयत्न करत आहेत. मग मंडळी आता अर्जुन म्हणतो एक्झॅक्टली बायको सायली, तू घर बांधलं होतंस घर, आणि हे टेंट आहे, तेव्हा तू त्या घरामध्ये झोपत होतीस, त्यामुळे ती जागा आहे ना मखमल सारखी एकदम सॉफ्ट वाटत होती. मग मंडळी आता सायली म्हणते, आणि माझ्यासाठी तुमच्या हाताची उशी. पण हे प्रिया काय करणार? या म्हणजे तिला तर सतत तक्रारीच करायला आवडतात ना. एखाद्या आलिशान घरात काय काय नाहीये ते सगळं छेडून छेडून सांगते ही, माहितीये का तुम्हाला? या अशा तंबूमध्ये कशी आणि किती राहणार आहे ते तर मला कळतच नाहीये. मग मंडळी बघ आता अर्जुन आहे ना अचानक आता हसायला लागतो आणि आता तो म्हणतो अरे बापरे, ते बघ ती कशी डास मारत आहे. मग मंडळी आता अर्जुन म्हणतो हम्म तसंच यायचं, आश्रमात पण लय नखरे करायची. मग आता अर्जुन म्हणतो अरे बापरे, काय सांगतीस? आणि आता सायली म्हणते मला मऊ गादीच हवी, मला फॅन एकदम फास्ट हवा, पूर्ण काळोख करायचा, आणि ती झोपल्यावर कोणी बोलायचं नाही. तिने असं करून करून आम्हाला लय परेशान केलेलं. हम्म आणि अशी मुलगी या तंबूमध्ये काय राहणार आहे? माझी तर खात्री आहे ही काय तंबूमध्ये काय जास्त दिवस काय राहणार नाहीये. आणि मंडळी इकडे आता ही प्रिया उठलेली आहे आणि आता ती विचार करत आहे, बिनडोक नालायक, याला स्वतःच्या आई बाबाला कन्व्हिन्स करता नाही येते का? हा तर असा झोपतोय जसं की एखाद्या महालमध्ये झोपलाय आणि मला याच्यामुळे या मातीत राहावं लागतंय, याच्या डोक्यात कचरा भरलाय. आता बघा मंडळी आता ही नाटकी प्रिया काय करते. आता ही नाटकी प्रिया आहे ना आता या अश्विनच्या आहे ना पाठीतच मारते. आणि मंडळी तो बेचारा अश्विन असा उठून जागा होतो हा. आणि मग मंडळी आता अर्जुनला पण आता त्रास होत आहे त्याचा. मग मंडळी आता अश्विन म्हणतो काय ग काय झालं? मग मंडळी आता ही प्रिया म्हणते डास, अरे डास होता रे तुझ्या पाठी, आणि तुला चावला असता, डेंग्यू मलेरिया तुला झाला असता, म्हणूनच तुला मारलं रे मी. मग मंडळी आता अश्विन म्हणतो हम्म बरं ठीक आहे, अगं तू पण अशी ओढणी घे, म्हणजे पूर्ण अंगावर अशी ओढणी घे आणि झोपून जा. आणि मंडळी आता अश्विन आता परत झोपलेला आहे. आणि आता ही प्रिया मनातल्या मनात विचार करते, हा परत झोपला, ते डास माझ्या कानाजवळ येऊन असे गाणी बोलतायत आणि मस्त झोपलाय. मग मंडळी आता सायलीमध्ये बघितला ना तुम्ही, ही मुलगी स्वतःच्या झोपीसाठी ना कोणाला पण छेडू शकते. अश्विन भाऊजीला कसं उठवलं बघितलं ना तुम्ही? आता तिला मी सरळ करून येते. तर मग मंडळी आता अर्जुनच आता थांबवतो सायलीला. आता अर्जुन म्हणतो नाही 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 सायली नको, त्यांच्यात पडू नकोस तू आता सायली. मग मंडळी आता सायली म्हणते अहो पण ती सगळा राग अश्विन भाऊजीवरच काढत राहणार. मग मंडळी आता हा अर्जुन म्हणतो काढू दे, कारण की या खड्ड्यात तो स्वतःहूनच पडलेला आहे सायली.
मग आपण सगळेजण त्याला सांगत होतो, पण नाही, त्याला तर काय ऐकायचंच नाहीये. त्याचे कान, तोंड आणि डोळे सगळे त्यांनी त्या प्रियाच्या पाठी बंद करून टाकलेले आहेत. आणि जेव्हा आता तो मोठ्या खड्ड्यात पडेल ना, तेव्हाच त्याला कळेल की ती तन्वी कशी आहे. आणि मंडळी, आता हा भाग आता इथेच संपलेला आहे मंडळी. पण मंडळी, आता तुम्हाला काय वाटतंय, आता अश्विन आणि प्रिया काय सुभेदारांच्या घरात प्रवेश करणार का? हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा मंडळी. भेटूया मंडळी उद्याच्या भागात. पण मंडळी, जर तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक नसेल केला तर आत्ताच्या आत्ता आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि मंडळी, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.